सरकार बसल्याबरोबर सरकारी ज्या शाळा आहेत, म्हणजे जिल्हा परिषद शाळा, यांना खूप मोठा झटका सरकारने दिलेला आहे. आता हा झटका नेमका काय आहे ते आपण याच्यामध्ये डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, सरकारने डिक्लेअर केलं आणि असा GR pass करण्याचं ठरवलं की ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये 10 पेक्षा कमी पटसंख्या असेल तर त्या ठिकाणी आपल्याला सरकारी टीचर नेमण्याची गरज नाही असं सरकारचं म्हणणं आहे. कॉन्ट्रॅक्ट साईन केला जाईल आणि एका वर्षासाठी शिक्षकाला त्या ठिकाणी ठेवलं जाईल आणि ज्या शिक्षकाला त्या ठिकाणी नेमणूक त्याची होते त्या ठिकाणी त्याला 15,000 रुपये महा एवढा पगार देण्यात येईल. तर अशा पद्धतीने सरकारने निर्णय घेतला. आता ठीक आहे, ज्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये 10 पेक्षा कमी पटसंख्या आहे, सरकारला एक सरकारी टीचर ठेवणं परवडत नसेल किंवा 40-50 हजार रुपये जे काही पेमेंट आहे ते देणं परवडत नसेल, ही गोष्ट वेगळी आहे. परंतु मला सांगा की जर त्या शाळेमध्ये असा शिक्षक ठेवला गेला जो एक वर्षासाठी राहणार आहे आणि त्याला 15,000 रुपये पेमेंट देण्यात येणार आहे, तर तो शिक्षक त्या मुलांकडे किती जातीने लक्ष देईल हा विचार तुम्ही करायला पाहिजे. कारण की एक वर्षासाठी तो काय असं परमनंट नाहीये की तो परमनंट राहायचंय म्हणून माझं रिप्युटेशन टिकायला पाहिजे, माझं नाव निघायला पाहिजे, या गोष्टी त्याच्याकडे नसतील. कारण की एक वर्षासाठी येणार आहे, तो त्या ठिकाणी पूर्णपणे त्याचा टाइमपास करणार आहे. जसंही त्याचं पेमेंट वगैरे सगळं निघालं तो गायब. तर अशा कंट्रॅक्ट पद्धतीने त्या ठिकाणी शिक्षक भरती होणार आहे. मित्रांनो, आज त्यांनी 10 पटसंख्या असलेल्या शाळांना हा निर्णय दिला. येणाऱ्या काळामध्ये 20, 30, 40, 50 असं होऊ शकतं आणि हळूहळू सरकारी टीचर्स गायब होतील आणि सगळे जे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरलेले शिक्षक आहेत ते कामं करतील. आता मला सांगा, ज्यांना फिक्स्ड पेमेंट नाही तर ते शाळांवर किती लक्ष देतील हा मोठा प्रश्न आहे. एकंदरीत जे गोर गरीब लोक जे आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेमध्ये टाकतात त्या मुलांसाठी किती मोठी बॅड न्यूज आहे तुम्ही विचारही करू शकत नाही. कारण की एखादा परमनंट शिक्षक 50,000 रुपये पेमेंट उचलत असेल, कुठे त्याला त्याचा जमीर त्याला सांगत असेल की यार तू 50,000 रुपये महिना घेतोय सरकारकडनं, तुला काहीतरी द्यावं लागेल. पण ज्या व्यक्तीला तुम्ही फक्त 15,000 रुपये महिन्याने त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने ठेवणार आहात, तो काय विचार करेल की मी एक वर्ष राहणार आहे, माझं काय जाणार आहे, येणाऱ्या काळामध्ये कोणीतरी एक दुसरा येईल, तो दुसऱ्या वर्षी दुसरा शिक्षक शिकवेल वगैरे वगैरे, तोही टाइमपास करून चालला जाईल. एकंदरीत सरकारचा पैसा तर वाचतो आहे, परंतु दुसरीकडे याचा खूप मोठा परिणाम होणार आहे हे लक्षात ठेवा की जे गोरगरीब मुलं त्या ठिकाणी शिकतात बिचारे, आज त्यांना जी काही सुविधा मिळते त्याच्यापेक्षाही लोकल क्वालिटीचं एज्युकेशन अँड कॉन्टेंट मिळणार आहे आणि याच्यामुळे एकंदरीत जो व्यक्ती गरीब आहे तो गरीबही राहणार आहे, हे मात्र नक्की आहे. तर या GR मध्ये जे काही सरकारने एक्सप्लेन केलेलं आहे अतिशय वाईट बातमी आहे आणि याला कुठेतरी पूर्णविराम दिला गेला पाहिजे. हा जो GR आहे त्याला कॅन्सल केला गेला पाहिजे. कमीत कमी तुम्ही दुसरे खर्च बंद करा ना. कशाला हे लाडकी बहीण योजना करता, कशाला लाडका भाऊ योजना वगैरे, रोजगार द्या, काहीतरी करा. जे युवा आहे त्यांना बिझनेससाठी मदत करा, लोन वगैरे ह्या गोष्टी करा ना. दुसरा खर्च कमी करून शिक्षणावर तुम्ही खर्च करा. कारण की कसं राहतं, मुलं हे लहान लहान वयापासून जर त्यांचं फाउंडेशन पक्कं राहिलं तर येणाऱ्या काळामध्ये त्यांचं जे पूर्ण करिअर घडतं ते त्याच्यावर डिपेंड राहतं. जर त्यांचा पायाच कच्चा राहिला तर घर आणि बिल्डिंग कधीही पक्की उभी राहू शकत नाही, हे आपल्याला सगळ्यांना मान्य करावं लागेल. म्हणून हा जो GR आहे तो सरकारने कॅन्सल करायला पाहिजे आणि जी आता जी जशी भरती केली जाते शिक्षकांची तीच भरती आता त्या ठिकाणी कंटिन्यू करायला पाहिजे. हेच माझी सरकारला पण विनंती आहे आणि सगळ्यांनी याच्यासाठी पाऊल उचलायला पाहिजे. ही माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की सगळ्याच मुलांना आणि त्यांच्या पालकांना इंग्लिश मीडियम शाळेमध्ये 50-50, 60-60 हजार रुपये भरून हे तर परवडू शकत नाही. त्याच्यामुळे या शाळेमध्ये त्यांना टाकायचं आहे. मग ते कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरलेले शिक्षक असो किंवा सरकारी, त्यांना पर्यायच नाहीये. तर मग जर यांच्यामुळे त्यांचं नुकसान होत असेल तर मग काही खरं नाही. तर माझं एवढंच म्हणणं आहे, सगळ्यांनी एकत्रित येऊन पाऊल उचलायला पाहिजे. धन्यवाद.